बल्लाळेश्वर आर्ट्स, ठक्कर डोमशाळा, गाळा नंबर 1. स्वर्णिम झुटे, 8421879971. ओम बागुल, 9011625043. मुहूर्त मॉलच्या बाजूला, परिजात नगर, नाशिक. विविध प्रकारच्या POP मूर्ती मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे बल्लाळेश्वर आर्ट्स. अशा अजून बऱ्याच प्रकारच्या जाहिरातींसाठी संपर्क करण्यासाठी रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज रिपोर्टर विजय बागुल, नाशिक. संपर्क मोबाईल नंबर 9765270874. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विजय बागुल, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
बल्लाळेश्वर आर्ट, मुहूर्त शॉपिंग मॉल समोर, गाळा नंबर 1. गणपतीसाठी इथं बरेच गर्दी जमलेली आहे. आपण ते ग्राहकांशीच बोलू सरळ. सर, 2 मिनटं. तुम्हाला काय वाटलं ही मूर्ती घेताना? कितीला घेतली तुम्ही? 2800. आणि मागच्या रेटमध्ये आणि आत्ताच्या रेटमध्ये किती फरक आहे?
थोडा फरक आहे.
हा, तरी
थोडी वाढली आहे किंमत, पण म्हणजे फिनिशिंग वगैरे जास्ती चांगलं.
ओके ओके कोणती ही केली आहे का तुम्ही?
हो.
ओके. तुम्ही खुश आहात ना रेट पण? हो. Okay, thank you, thank you. अजून पुढं बऱ्याच मूर्ती आहे, तर आपण बघू. ही मूर्ती कोणती आहे दादा?
हो, तीच.
ही कोणती आहे? काय विषय? ही मूर्ती कशी आहे दादा?
तो बालगणेश पॅटर्न आहे. यावर्षी नवीन आलेला आहे तो मार्केटमध्ये. तो सध्या कसं आहे, लोकांची जशी मागणी आहे त्या मागणीला बघून तो बनवत बनवत आलेला आहे. आणि सध्या तो इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून सर्वात जास्त पॉप्युलर असल्यामुळे तो पसंत केला जास्त आहे, त्याच्यामुळे त्याला ठेवण्यात आलेलं आहे.
याच्या किमतीमध्ये किती फरक येतो?
या किमतीत खूप जास्त फरक आहे, कारण की मागणी जास्त असल्यामुळे ना जे कारखानदार असतं ना त्याची प्राईस जास्त लावतात. त्याच्यामुळे आम्हाला पण ते जास्त प्राईसमध्ये घेऊन समोरच्याला कमी दरात खुश करायचं काम आमचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला करायला लागतं.
ओके. या मूर्त्या कुठून आलेल्या आहेत? कुठून कुठून आलेल्या आहेत?
आपल्याकडे जितक्या पण मूर्त्या आहेत सगळ्या पेनच्या आहेत. पेन हमरापूरवरून आणलेल्या मूर्त्या आपण सर्व संपूर्ण संपूर्ण हो, सर्व POPच्या मूर्त्या आपल्याकडे.
पूर्ण POPचे आहे? ओके. अजून नवीन प्रकार कोणते कोणते आहेत तुमच्या?
ते आमच्याकडे चिंतामणी पॅटर्न आहे. परत तो
हा का?
हो, हा एक चिंतामणी पॅटर्न आहे नवीनमध्ये, त्याला पूर्ण वर्क केलेलं आहे. परत तो मागे एक परत हा बालाजी पॅटर्न आहे. आपण खूप चालणार असल्यामुळे जास्त याची पण मागणी असते. हा पण विष्णू पॅटर्न आहे, म्हणजे युनिक आहे.
ओके.
वन मध्ये कलर.
त्यांच्या किमतीमध्ये आणि आपल्या साधारण गणपतीच्या किमतीमध्ये काही फरक आहे?
हो, पण किमतीत खूप जास्त फरक आहे. कसं आहे,
ओके. एक साधारण याची किंमत काय आहे?
याची किंमत तरी जाते कसं सांग, फुटावरती अवलंबून आहे.
ओके.
किती फुटाची तुम्ही मूर्ती घ्या, फुटावरती आणि डोळ्यांवरती.
अच्छा, फुटावर आहे. ही साधारण किती फुटाची आहे?
ही 2 1.75 फुटाच्या वरती सर्व.
ओके. ही कितीपर्यंत जातील ते?
ही तरी 4.5-5 हजार रुपये.
4.5-5.
हो.
ओके.
बाकीचे अजून नवीन विशेष काही?
बाकी नवीन विशेष म्हणजे हा आपल्या कृष्णा पॅटर्नमध्ये पूर्ण कृष्णाच्या मागे पगडी याच्यामध्ये आणि त्याच्या हातामध्ये वगैरे शस्त्र वगैरे याची जागा केलेली आहे.
ओके.
ही एक विठ्ठल पॅटर्नमध्ये पण आहे, विठ्ठलचा
तुमचं का कमीत कमी आणि जास्त जास्त किती रेटपर्यंत आहे?
आमचं कमीत कमी मूर्ती जाती 1001 रुपयापासून सुरुवात आहे आमच्या मूर्तीची.
ओके.
आणि 4.5, 5, 6 7,000 रुपयापर्यंत आमच्याकडे मूर्ती आहे.
Okay okay.
जशी समोरच्या माणसाची रिक्वायरमेंट असेल तशी आम्ही मूर्त्या घेऊ शकतो.
पूर्ण म्हणजे POP?
हो, सर्व POPच्या आपल्या इथे.
ओके, ठीक आहे. अजून
बघून घे दादा तू, काही प्रॉब्लेम नाही.
हो हो
वर बघितले का दादा तू? वर बघितले का?
आपलं स्वागत. तर आपल्या कशा कशा प्रकारे मूर्ती आहेत?
आपल्याकडे बऱ्याच प्रकारच्या मूर्त्या आहे. आपल्याकडे सगळे सिंगल पीस अवेलेबल आहे. आपण पेनवरनं मूर्त्या मागवलेल्या आहे बऱ्यापैकी आणि तुम्ही बघू शकता सगळ्या मूर्त्या आपल्या.
अच्छा. अच्छा. परत एकदा. बरं, जसं लेडीज, जेंट्स असं कोणाकोणाची जास्त गर्दी असते, लेडीज पण सहभाग तेवढाच आहे का आपल्या?
जसं तुम्ही म्हणता जेंट्सचा सहभाग आहे का, तर तसं लेडीजचा पण सहभाग खूप जास्त चांगल्या प्रकारे आहे. बऱ्याच ऑफिसेसच्या लेडीज असतात की ज्या सहभाग घेतात या गोष्टींमध्ये. आणि गणपतीची मूर्ती बुक करताना सहसा इथे फुल फॅमिलीच सगळे येतात.
ओके.
म्हणजे असं काही नाही की लेडीज किंवा Gents, याच्या व्यतिरिक्त लहान मुलांपासून सगळेजण इथे गणपती बुक करण्यासाठी येतात.
हां, ladies. Okay okay, thank you.
Welcome.